नमस्कार. आज सोमवार आहे, सोमवारची संध्याकाळ. आपल्या गाव गावागावामध्ये जिथे गाई म्हशी पाळल्या जातात तिथे जेव्हा गाईचं कवळं दूध मिळतं त्याच्यापासून एक पदार्थ बनवला जातो, तो म्हणजे त्याला खरवस असं बोलतात, जो कवळ्या दुधापासून बनवला जातो.
पहिला पहिला
तर आम्हालासुद्धा कवळं दूध मिळालेलं आहे, जे गावातून एकाने दिलेलं आहे. तर त्याचा आम्ही खरवस बनवला आहे. तर खरवस बनवण्याची प्रक्रिया म्हणजे
वड्या होतात.
तर प्रथम अर्धा लिटर जर आपल्याकडे दूध असेल, कवळं दूध, तर त्याच्यामध्ये रेग्युलर दूध आपलं अर्धा लिटर टाकलं जातं आणि त्याच्यामध्ये वेलची, गूळ, साखर
गूळ, साखर, वेलची,
हे सर्व टाकून त्याला एकत्र मिक्स केलं जातं आणि
साखर विरघळली जाते.
तर तर एकत्र करून एका कढईमध्ये टोप ठेवलं जातं आणि त्या टोपामध्ये वाफवण्यासाठी त्या कढईमध्ये पाणी ठेवलं जातं आणि जवळपास पंधरा मिनटे ते वाफेवर शिजवलं जातं. वाफेवर शिजवल्यानंतर ते जाड जाड असं होतं आणि त्याच्या अशा आपण बघू शकता जे आम्ही बनवलेलं आहे खरवस, त्याच्या आपण अशा वड्या बनवू शकतो, जे खूप टेस्टी गोड लागतात आणि हा पदार्थ क्वचित खायला मिळतो. कवळं दूध सहजासहजी लगेच मिळत नाही. तर आपण बघू शकता की आता याच्यावरती चमच्याने किंवा सुरीने कट्स मारून चौकोनी पीस बनवले जातील आणि हे खाण्यासाठी खूप छान असतात, जे आमच्या मुलींनी खायला सुद्धा सुरुवात केली आहे. तर याप्रमाणे हा खरवसची रेसिपी खूप छान लागते. ॲक्च्युली मला हे सविस्तर सांगता आलं नाही, कारण मी कामावरून यायच्या आधीच हे तयार झालेलं आहे, नाहीतर प्रत्यक्ष बनवताना दाखवता आलं असतं. पण आपण बघू शकता किती सुंदर बनलेलं आहे. आता याला सुरीने कट मारून चौकोनी पीसेस केले जातील. तर तुम्हाला सुद्धा कधी असं कवळं दूध मिळालं तर नक्की करून पहा. जसं आपण मिठाई वगैरे घेतो त्याप्रमाणेच हा सुद्धा पदार्थ खूप छान लागतो. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. Good night.